जनता की बात, जनता के साथ।
खामखेडा येथे त्र्यंबकेश्वर पायी दिंडी सोहळ्यास जाणाऱ्या वारकऱ्यांना वारकरी ड्रेसचे वाटप. देवळा तालुक्यातील खामखेडा येथे शंकर महादेव शिरोरे व गंगा भागीरथी गिरजाबाई शंकर शिरोरे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ तसेच संजय पाकले, वकील देवदत्त जायखेडकर, दीपकजी बागड व शिरोरे प्रतिष्ठान खामखेडा यांच्या संयुक्त विद्यमाने श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर येथे पायी दिंडी पालखी सोहळ्यास जाणाऱ्या सर्व वारकऱ्यांना वारकरी ड्रेस व महिलांना सनकोटचे वाटप करण्यात आले. यावेळी प्रकाश शिरोरे यांच्या घराजवळ दिंडी सोहळा येताच फटाक्यांच्या आतिषबाजीत दिंडीचे स्वागत करण्यात आले. या कार्यक्रमाप्रसंगी पत्रकार तथा शिरोरे प्रतिष्ठानचे अध्यक्ष महेश शिरोरे व प्रकाश शिरोरे या मान्यवरांच्या हस्ते श्री क्षेत्र लायकेश्वर ते श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर पायी दिंडी सोहळ्यासाठी जाणाऱ्या भाविकांना वारकरी ड्रेसचे वाटप करण्यात आले. प्रथम पालखी पूजन करण्यात येऊन उपस्थित वारकऱ्यांचे पूजन करण्यात आले व उपस्थित वारकऱ्यांचा यथोचित सत्कारही करण्यात आला. यावेळी प्रकाश शिरोरे यांच्या घराजवळ दिंडी येताच फटाक्यांची आतिषबाजीत दिंडीचे स्वागत करण्यात आले. खामखेडा व परिसरातील भाविक या पायी दिंडी सोहळ्यासाठी श्री क्षेत्र लायकेश्वर ते श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर ही दिंडी संत निवृत्तीनाथ महाराजांच्या पौषवारी यात्रेनिमित्ताने या दिंडी सोहळ्याबरोबर वारकरी जात असतात. या दिंडी सोहळ्याचे हे 18वे वर्ष आहे. या दिंडी सोहळ्यात खामखेडा व परिसरातून 200 ते 250 वारकरी या दिंडीत सामील झाले होते. या पायी जाणाऱ्या भाविकांना श्री क्षेत्र लायकेश्वर येथून पायी जाणारा दिंडी सोहळा हा एकसारखा दिसावा या उदात्त हेतूने खामखेडा येथील कैलासवासी शंकर महादेव शिरोरे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ श्री प्रकाश शिरोरे यांनी आपल्या सहकार्याने हा विचार ठेवून या पायी दिंडी सोहळ्यासाठी जाणाऱ्या वारकऱ्यांना एक नंबरचा उत्कृष्ट असा वारकरी ड्रेस व महिलांसाठी ही सनकोटचे वाटप करण्यात आले. यावेळी शिरोरे प्रतिष्ठानचे अध्यक्ष महेश शिरोरे यांनी आपल्या प्रास्ताविकात हा संत श्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज यांच्या यात्रेनिमित्ताने हा पायी पालखी सोहळा 2007 पासून सुरू झाला व खामखेडासारख्या पुण्यपावन नगरीतून व गिरणामाईच्या काठावर वसलेल्या या खामखेडा गावातून या दिंडी सोहळ्याचे चालक हरिभक्त परायण जयराम बापू व लायकेश्वर भजनी मंडळ यांनी हा पायी पालखी सोहळा खूप अथक परिश्रमातून या पायी पालखी दिंडी सोहळ्यास सुरुवात केली. तर आजतागायत हा सोहळा चालू असून हा भक्तिरसाने संपन्न अशा सोहळा खामखेडा गावाच्या दृष्टीने भूषणावह असल्याने या धार्मिक सोहळ्यास प्रकाश शिरोरे यांच्या परिवाराने थोडाफार हातभार लागावा म्हणून वारकरी ड्रेसच्या वाटपाचे नियोजन केले होते.
या पायी पालखी सोहळ्यास विणेकरी बाजीराव शेवाळे, कीर्तनकार हरिभक्त परायण भास्कर महाराज शिंदे, गायनाचार्य हरिभक्त परायण बबलू महाराज, हरिभक्त परायण मुन्ना महाराज मोरे, हरिभक्त परायण मच्छिंद्र आहेर, हरिभक्त परायण गुलाब शेवाळे यांचा यावेळी शाल, श्रीफळ व वारकरी ड्रेस देऊन यांचाही सन्मान करण्यात आला. तर या कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित भाविकांना उपमा वाटप करण्यात आला. हा पायी दिंडी सोहळा यशस्वी करण्यासाठी पत्रकार तथा शिरोरे प्रतिष्ठानचे अध्यक्ष महेश शिरोरे, अतुल शिरोरे, स्वप्नील शिरोरे, दादाजी बोरसे, नानाजी शेवाळे, निलेश शिरोरे, चिलू शिरोरे, अनिल शिरोरे, बाळासाहेब मोरे, दिंडीचे चोपदार दीपक मोरे, हिरामण बच्छाव आदींसह गावातील ग्रामस्थ व वारकरी उपस्थित होते. Navapur Live न्यूजसाठी महेश शिरोरे, त्र्यंबकेश्वर.